Navi Disha Academy या Youtube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यापूर्वी आपण अक्षरमालेचा भाग 1 बघितलेला आहे आणि आता आपल्याला बघायचा आहे भाग 2. तर अक्षरमाला शिकत असताना तुम्हाला सांगितलेलं ए साठी 1, बी साठी 2, सी साठी 3 आणि झेड साठी 26. जिथं मेंदू थांबला त्या ठिकाणी ए साठी 27, बी साठी 28, सी साठी 29, डी साठी 30 आणि एन साठी 40 इथपर्यंत तुमचे अक्षर आणि अंक पाठ असावे लागतील. तर मग आता या ठिकाणी ध्यानात घेणं महत्त्वाचं, याची ड्रिल सुद्धा आहे, म्हणजे ते लवकरच मी तुम्हाला हा व्हिडिओ पडल्यानंतर 2 दिवसाच्या आतमध्ये बुद्धिमापन ड्रिल फाउंडेशन कोर्स, म्हणजे या ठिकाणी तुमचे काय होणार, अक्षरमाले संख्यामाला आहे, म्हणजे एका दगडात 2 पक्षी पडतील, अक्षरमाला आणि संख्यामाला हे ऑटोमॅटिक तुमचं परफेक्ट कसं होईल त्याकडे ध्यान दिलं जाईल. मी स्वतः वैयक्तिक देणार, त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बुद्धिमापन हा विषय एकदम सोपा जाईल. आणि पेपरमध्ये सोडवत असताना 10-20 मिनिटांना अगोदर तुमचा पेपर सुटेल, येणारे प्रश्न तुमचे जाणार नाही. कारण तुम्हाला सांगितलेलं आहे की मनुष्याचा प्रॅक्टिस करत असताना स्टॅमिना, टेक्निक आणि टायमिंग सेटिंग या सर्व खूप गोष्टी महत्त्वाच्या असतात. याच्यामध्ये तुमचे कच्चे जे दुवे ते पक्के करायचे आहे आणि या माध्यमातून तुम्हाला बिलकुल तुमचे कच्चे दुवे पक्के होतील. त्यानंतर हळूहळू जसं आपण शिकवणं पुढे जाईल, पेपर कशा पद्धतीने सोडवायचा, इथं शिकवायला थोडा थोडा उशीर जरी लागत आहे असं वाटत असेल, बाकीच्या क्लासपेक्षा कमी कालावधीमध्ये होत आहे, पण इथं उशीर लागत असं आहे. पण ऑप्शन ज्यावेळेस ऑप्शन खाली असतात तर 6 सेकंद, 10 सेकंद, 20 सेकंदाच्या आत गणित कसं सुटेल याकडे बिलकुल केअरफुली तुमची प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्ही पेपरमध्ये कमीत कमी सेकंदामध्ये तुम्ही ते गणित सोडवाल. आता तर वेळ न घालवता आपण वळूया प्रश्नाकडं. तर मग आता या ठिकाणी अक्षर मालिकेचा भाग 2 मधला प्रश्न क्रमांक 1. तर आता पाहायचं, वाचत असताना मी तुम्हाला सांगितलेलं आहे की सुरुवातीला नवीन असाल तर असं वाचा, 2 25 1, 3 24 2 आणि 4 23 3, 5 22 4 हे वाचन झालं. पण आपल्याला सोडवत असताना हे 3 अक्षरी आहे, तर 3 अक्षरी अक्षरमाला असल्यामुळं पहिलं पहिलं अक्षर याचं 2 3 4 5 इथं लिहायचं 6, त्याच्यानंतर 25 24 23 22 21, काय म्हणायचं 25 24 23 22 21. आता 3 नंबरचं अक्षर पहा, 1 2 3 4 5. तर अशा पद्धतीने या ठिकाणी गणित सोडवायचं आहे. आता त्याच्यानंतर बघा 1 3 5 रिकामी जागा काय, म्हणजे 1 2 3, 3 2 5, 5 2 7. आता त्यानंतर पुढचं बघा 16 17 18 19, म्हणजे याचा अर्थ काय, 16 आणि 1 17, 17 आणि 1 18 आणि 18 आणि 1 19. आता 26 25 24, मग आता 26 मधून एक गेला 25, 25 मधून एक गेला 24 आणि 24 मधून एक गेला किती राहिले 23. आता 4 नंबरचा अक्षर बघा 12 आणि 14 आणि 16, दोन दोनचा फरक आहे. 12 2 14, 14 2 16, 16 2 18. आता 4 अक्षर संपलेले, आता पाचवं अक्षर बघायचं आपल्याला. 20 18 16 म्हणजे दोन दोनचा फरक आहे. 20 मधून 2 गेले किती राहिले 18, 18 मधून 2 गेले किती राहिले 16 आणि 16 मधून 2 गेले किती राहिले 14. तर अशा पद्धतीनं 7 19 23 18 14 असं उत्तर निघालेलं आहे. GSWRN असं नाही म्हणायचं, म्हणताना काय म्हणायचं 7 19 23 18 14. आता पुढचं गणित बघा, 3 नंबर. आता एक एक रिकामी जागा 3 4. मग आता याचा अर्थ काय होतो, 4 मधून 1 गेला 3, 3 मधून 1 गेला 2 आणि 2 मधून 1 गेला किती राहिले 1. पुढून मागे याचा अशा वेळेस आता 21 20 म्हणजे 21 मधून 1 गेला 20, 20 मधून 1 गेला 19 आणि 19 मधून 1 गेला किती राहिले 18. त्यानंतर बघायचं आपल्याला 22 आणि 3 नंबरचा बघा, हे या ठिकाणी दुरुस्ती करून घेऊया ई आणि व्ही. आता 5 मधून 1 गेला 4, 4 मधून 1 गेला 2, 4 मधून 1 गेला 3 आणि 3 मधून 1 गेला किती राहिले 2. पुन्हा डबल बघा, 5 मधून 1 गेला 4, 4 मधून 1 गेला 3, 3 मधून 1 गेला 2. आता शेवटचा 22 21 आहे, 22 मधून 1 गेला 21, 21 मधून 1 गेला 20 आणि 20 मधून 1 गेला किती राहिले 19. तर अशा पद्धतीनं 2 19 3 20 असं उत्तर आलेलं आहे. तर मग आता या ठिकाणी उत्तर काढायचं असेल तर पुढे मागे यायचं आपल्याला, पण सुरुवातीच्या या ठिकाणी शिरत पाहायची. आता 5 9 13 आहे, मग आता या ठिकाणी 13 मधून 4 गेले 9, 9 मधून 4 गेले 5 आणि 5 मधून 4 गेला किती राहिला 1. आता 2 नंबरचं अक्षर बघायचं, 17 13 9 म्हणजे 4चा फरक आहे. 17 मधून 4 गेले 13, 13 मधून 4 गेले 9, 9 मधून 4 गेले 5. त्यानंतर 20 16, 20 मधून 4 गेले 16, 16 मधून 4 गेले 12, 12 मधून 4 गेले 8. त्यानंतर 22 आणि 18, 4चा फरक आहे. 22 मधून 4 गेले 18, 18 मधून 4 गेले 14, 14 मधून 4 गेले 10. त्यानंतर 23 19, 23 मधून 4 गेले 19, 19 मधून 4 गेले 15 आणि 15 मधून 4 गेले 11. तर अशा पद्धतीने या ठिकाणी काय करायचं, 4 4 4चे अक्षराची शरीर असो किंवा 5 5 असो, त्यामध्ये सोडवणं एकदम सोपी गोष्ट आहे. आता मोठ्यात मोठं आलं तर ऑप्शन कसं सोडवायचं आहे, त्यानंतर ऑप्शनच्या बाबतीत मी पेपरमध्ये कसं सोडवत ते सुद्धा सांगणार आहे. तर ते ऑप्शन सोडवत असताना एकदम सोप्या पद्धतीनं, म्हणजे पहिलं अक्षर पाहायचं, शेवटचं पाहायचं, शेवटून 2 नंबर आहे, सुरुवातीला 2 नंबर. काही अशा असतात की या ठिकाणी वॉश आउट होऊन जातात 2 2 3 3 पर्यंत, त्यामुळे लवकरात लवकर त्या ठिकाणी गणित सुटत असतात. आता इथं बघितलं तर आपल्याला काय सापडेल, एक आड एक संख्येचा फरक सापडेल.
या ठिकाणी असं. आता तुम्ही पाहिलं या ठिकाणी 13 आणि 12 आणि 13, 15 आणि 1 16, शेवटचा पाहिलं तर 17 मधून एक गेला किती राहिले 16. म्हणजे या ठिकाणी काय एक एकचा फरक आला 1 आड 1. तसंच या ठिकाणी 1 आड 1 संख्येचा फरक आहे, म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. मग आता 4 आणि 2 6 झाले का नाही, याच्यामधलं काय 4 आणि 1 5 आणि 5 आणि 1 किती 6. आता इथं पाहायचं आपण 7 आणि 7 आणि 9, म्हणजे याचे काय 7 आणि 1 8, 8 आणि 1 9. आता इथं 20 आहे, इथं 16 आहे, म्हणजे 4चा फरक आहे, म्हणजे 16 आणि 2 18 आणि 18 2 किती 20. आता त्याच्यानंतर 7 आणि 6 असं इथं, म्हणजे 1 म्हणजे 6, मग 7 मधून 1 गेला किती राहिले, हा ई म्हणजे 5 आहे. 7 मधून 1 गेला 6 आणि 6 मधून 1 गेला किती राहिले 5, हे ई आहे. मग आता त्यानंतर 10 आणि शेवटचे 8 आहे, म्हणजे 10 मधून 1 गेला किती राहिले 9 आणि 9 मधून 1 गेला किती राहिले 8. आता तुमच्या लक्षात आलेलं असेल या ठिकाणी 5 5 अक्षरे आपण या ठिकाणी पाहिले, याचं उत्तर किती आलेलं आहे 5 8 18 6 आणि 9. आता पुढील गणित बघा, आता एकदम सोपे आहे. आता 25 23 20 16 11. मग आता 25 मधून 2 गेले किती राहिले 23, 23 मधून 3 गेले राहिले 20, 20 मधून 4 गेले किती राहिले 16, 16 मधून 5 गेले किती राहिले 11 आणि 11 मधून 6 गेले किती राहिले 5. आता पुढचं गणित पहा, 1 2 4 7 11, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4, 4 आणि 3 7, 7 आणि 4 11. मग आता याच्या टाका 1 2 3 4, इथं काय येईल 5. आता 1 मध्ये 1 मिळवला किती आला उत्तर 2, तर मग 11 मध्ये 5 मिळवलं 11 5 किती 16, या ठिकाणी 16 उत्तर आलेलं आहे. आता 2 7 11 रिकामी जागा 16 आणि 17, तर मग सांगा 2 5 7, 7 आणि 4 11. आता इथं जर पाहिलं तर 16 आणि 1 17, म्हणजे याचा अर्थ काय सिरियल नंबर पहा 5 4 3 2 1, म्हणजे याचा अर्थ काय होतो 11 मधून 3 गेले किती राहिले 8 आणि 8 मधून 2. आता याचा फरक पाहिला तर लक्षात आलेला असेल तुमच्या, म्हणजे 2 5 7, 7 4 11, 11 3 14 आणि 14 2 16 आणि 16 आणि 1 17. तर हा उतरता क्रम तुम्ही डोक्यावरचा लक्षात घ्यायचा आहे. तर याचं उत्तर 14 आलेलं आहे.
आता त्यानंतर 23, 2, 16, 9, 11, 14, 8. मग आता एक आड एक या ठिकाणी फरक दिसतो आपल्याला, तर एक आड एक फरक पाहायचा आहे. आता 23 आणि 16, 23 मधून 7 गेले किती राहिले 16, 16 मधून 5 गेले किती राहिले 11, 11 मधून 3 गेले राहिले 8 आणि 8 मधून 2 गेले म्हणजे या ठिकाणी वजा 7, वजा 5, वजा 3, वजा 2 हा जो फरक आहे हा कशाचा आहे? मूळ संख्येचा आहे. हे जाणून घ्यायचं आहे. म्हणजे मूळ संख्येची वजाबाकी केली समजा या खालच्या संख्यामधून ते या ठिकाणी फरक असेल म्हणजे 8 मधून 2 गेले किती राहिले 6. आता त्यानंतर पाहायचं 1 आड 1, 2 आणि 7 9, 9 5 14, 14 3 17. या ठिकाणी सुद्धा मूळ संख्येचा फरक आहे, तर म्हणजे याचं उत्तर किती आलंय 17 आणि 6 आलेलं आहे. तर आता पुढचा बघा, आता 1 आले 3 5 8 12 म्हणजे 3 आणि 2 5, 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, 8 आणि 4 12 आणि 12 आणि 5 17. हे जर पाहिलं समजा तर काय आपल्याला एकच उत्तर करायचं, म्हणून याला काय करायचं वर्षाला आवड करायचं. तर मग आता खास कोणाला पकडायचं 26 24 21 रिकामी जागा. आता 26 मधून 2 गेले 24, 24 मधून 3 गेले 21 आणि 21 मधून 4 गेले राहिले 17. तर या ठिकाणी क्यू उत्तर आलेलं आहे. पुन्हा डबल पहा, 26 मधून वजा 2 वजा 3 वजा 4, 26 मधून 2 गेले 24, 24 मधून 3 गेले 21, 21 मधून 4 गेले 17. तर या ठिकाणी 17 उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुमचे जर समजा ए साठी 1, बी साठी 2, सी साठी 3 असं पाठ असेल तर तुम्हाला ऑटोमॅटिक त्या ठिकाणी गणित जमेल. तर मग आता या ठिकाणी पुढचं गणित पहा, 24 21 18 15 12. मग आता सांगा 24 मधून 3 गेले किती राहिले 21, 21 मधून 3 गेले किती राहिले 18, 18 मधून 3 गेले किती राहिले 15, 15 मधून 3 गेले किती राहिले 12 आणि 12 मधून 3 गेले किती राहिले 9. त्यानंतर सेकंड नंबरची सिरियल बघा, 3 6 9 12 15. मग आता 3 आणि 3 6, 6 आणि 3 9, 9 आणि 3 12, 12 आणि 3 15 आणि 15 आणि 3 किती 18. तर आता तुमच्या लक्षात आलेलं असेल. आणि हे जर पुन्हा शॉर्टकटमध्ये मारायचं असेल समजा तर सगळ्यात सोपं तुम्हाला सांगतो, एक सिरियल पाहिली, आय आलं इथं म्हणजे 9 आले. तर आता 27 मधून 24 गेले 3, 27 मधून 21 गेले 6, 27 मधून 18 गेले 9. तर अशा वेळेस एक जर मांडलं समजा तुम्हाला हे लक्षात आलं असेल, चालता चालता तुम्ही काय म्हणता 27 मधून 9 गेले किती राहिले 18, म्हणजे आर मांडून द्यायचं, इतकं सोपं आहे. आता त्याच्यानंतर 11 12 13 14 15, इथं 9 8 7 5 असं चेंज झालं तर या ठिकाणी काय करायचं आहे, आता 9 मधून या ठिकाणी एफ ए म्हणजे 9 8 7 6 5, हे तुमच्या लक्षात आलेलं असेल की आता जिथं एक एकचा फरक आहे म्हणजे काय करायचं, 11 मधून 1 गेला 12, 12 मधून 1 गेला नाही, 11 1 12, 12 1 13, 13 1 14, 14 1 15, म्हणजे 9 मधून 1 गेला 8, 8 मधून 1 गेला 7, 7 मधून 1 गेला 5 6 आणि 6 मधून 1 गेला किती राहिले 5. आता हा फरक तुम्हाला समजलेला असेल, नाही तर मग सरळ सरळ त्या ठिकाणी करायचं 11 12 13 14 15 आणि नंतर 9 8 7 6 आणि 5 अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. आता 13 14, 13 14 15 16 17, पहा एक शिरेल असेल तेव्हा मग आता 7 6 5 4 3, नंतर आता 3 9 12 18. मग आता इथं काय करायचंय, आता 3 6 9, 9 3 12, 12 6 18, पुन्हा 3 आले, 18 3 21. लक्षात आलं, 3 6 9, 9 3 12, 12 6 18, 18 3 21. एक वेळेस अधिक 6, एक वेळेस अधिक 3, एक वेळेस अधिक 6, एक वेळेस अधिक 3. तर मग आता त्याच्यानंतर पुढचं बघा, 24 मधून 6 गेले 18, 18 मधून 3 गेले 15, 15 मधून 3 गेले 12 आणि 12 मधून 3 गेले. असं जर गणित या ठिकाणी स्टॉप झालेलं असेल ते असं समजायचे की या ठिकाणी मिस्टेक आहे. तर असं पेपर सोडत असताना सुद्धा ताण घ्यायचा नाही. तर त्या ठिकाणी प्रिंट मिस्टेक पाहून मी त्या ठिकाणी तुम्हाला शेवटी सांगतोय. आणि पेपरमध्ये सोडत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, एखादं गणित समजा चालता चालता तुम्हाला जमलं नाही आणि त्याच्या ठिकाणी काय होतं, एक टकली भरल्यासारखं होतं, तर त्या गणिताला काय करायचं, नंतर हे करायचंय. कारण त्या ठिकाणी काय द्विधा मनस्थितीमध्ये थांबायचं नाही, लगेच पुढचा प्रश्न घ्यायचा आणि शेवटी काय करायचा, टिक मारून ठेवायचा आणि शेवटी त्याला सोडवायचं, हे काम करायचं. सर्व प्रश्न सोडल्यानंतर बरोबर नंतर त्याचा शेवटी नंबर लावायचा, तेही सुद्धा अचूक सुटेल. तर मग आता पुढचं गणित पहा. तर आता इथं काय पाहिजे होतं, 24 मधून आता 6 गेले किती राहिले 18, 18 मधून 3 गेले किती राहिले 15, आणि 15 मधून पुन्हा या ठिकाणी 6 गेले किती 9, आणि 9 मधून 3 गेले किती राहिले 6. तर अशा पद्धतीने या ठिकाणी एखादी प्लेन मिस्टेक असेल तर त्याच्यामध्ये सुधारून घ्यायचं असतं, हे तुमच्या आता लक्षात आलेलं असेल. आता त्याच्यानंतर याचं उत्तर किती 21 आणि 6. आता त्याच्यानंतर 3 4 5 6 7, नंतर 2 3 4 5 6, त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघायचं आपल्याला इथे 4 4 5 6 7 आणि 8. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सिरियल लक्षात घ्यायची आहे. 16 नंबरचं गणित बघा, 5 6 8 रिकामी जागा 15, म्हणजे 5 आणि 1 6, 6 आणि 2 8 आणि 8 आणि 3 11 आणि 11 आणि 4 किती 15. आता त्यानंतर 2 नंबरचा बघा, 25 21 17. मग आता 25 मधून 4 गेले 21, 21 मधून 4 गेले 17 आणि 17 मधून 4 गेले 13 आणि 13 मधून 4 गेले 9. आता शेवटचं लास्ट या अक्षर बघा, 16 2 18, 18 2 20, 20 2 22 आणि 22 2 किती 24. 17 नंबरचा प्रश्न बघा, 3 5 रिकामी जागा 9 11, म्हणजे 3 2 5, 5 2 7, 7 2 9, 9 2 11. नंतर 24 22 रिकामी जागा 18 16, म्हणजे 2चा फरक आहे म्हणजे वजाबाकी. 24 मधून 2 गेले 22, 22 मधून 2 गेले 20 आणि 20 मधून 2 गेले 18, 18 मधून 2 गेले 16. त्यानंतर 3 नंबरचं अक्षर बघा, 2 आणि 2 4, 4 आणि 2 6, 6 आणि 2 8 आणि 8 आणि 2 10. आता अशा प्रकारचे 3 नंबरचे 3-3 अक्षराची शर्यत संपलेली आहे. तर मग आता पुढच्याही सुद्धा अशाच पद्धतीने गणित सोडवायचे आहे. आता हे गणित थोडेसे कलाकार आहे, याच्याकडे केअरफुल लक्ष द्यायचं. आता एका आहे सांगा, 1 2 2 4 4 8 9 6 रिकामी जागा 3 8 आणि 4 आहे. तर म्हणजे याचा अर्थ काय होतो माहिती का, याला म्हणायचं 12, याला म्हणायचं 24 आणि याला म्हणायचं 48, याला म्हणायचं 96 9 6 आणि याला म्हणायचं 3 8 4. तुमच्या लक्षात आलं असेल, ए साठी 1, बी साठी 2, बी साठी 2, डी साठी 4 आणि डी साठी 4, 8, एस साठी 8, आय साठी 9 आणि 6 साठी म्हणजे एफ साठी 6. तर अशा पद्धतीने मांडलेले आहे. तर मग अशी शरीर सुद्धा याच्यामध्ये गणित विचारू शकतात, पण याकडे दुर्लक्ष करून जमणार नाही. याचा अर्थ काय होतो, 12 दोन्ही 24, 24 दोन्ही 48, 48 दोन्ही 96 आणि 96 आणि 2 किती होतात, बे सकम 12, 12 2 हातचाला 1, बे नम 18 आणि 18 आणि किती 19, म्हणजे 192. याचा अर्थ काय होतं, 1 साठी ए, 9 साठी आय आणि 2 साठी बी, असं या ठिकाणी ए आय बी म्हणजे 1 9 2 असं उत्तर आलेलं आहे. तर मग आता पुढे पहा, 1. आता ज्या पद्धतीनं हे गणित सोडत त्याच पद्धतीनं आपल्याला 19 नंबरचं गणित सोडवायचं आहे.
मग आता सांगा 1 7 3 4 5 1 आणि 6 8. मग याचा अर्थ काय होता? 17 1 17, 17 2 34, 17 3 51, 17 चौक 68 आणि 17 5 85. मग आता 8 साठी काय एच आणि 5 साठी काय ई. पुन्हा डबल लक्षात घ्यायचं आहे. आता इथं काय आहे? 1 7 3 4 5 1 6 8 आणि पुढे काय आहे? तर मग आता इथं काय झालं तयार? 17 34 51 68, म्हणजे 17चा पाढा तयार झालेला आहे. 17 1 17, 17 2 34, 17 3 51, 17 चौक 68, 17 5 85. आता तुमच्या लक्षात आलेलं असेल याचं उत्तर किती आलंय? 85, म्हणजे 8 5 आलंय. आता इथं बघायचं आहे 1 4 7 10, म्हणजे 1 1 3 किती? 4. आता 4 3 7, 7 3 10, 10 3 13. त्यानंतर 13 11 9, 13 मधून 2 गेले 11, 11 मधून 2 गेले 9, 9 मधून 2 गेले 7, 7 मधून 2 गेले 5. त्यानंतर 4 8 12 16. मग सांगा 4 आणि 4 8, 8 आणि 4 12, 12 आणि 4 16, 16 आणि 4 20. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुमच्या लक्षात आलेलं असेल 13 5 20 हे उत्तर आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमापन शिकायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ए साठी 1, बी साठी 2 हे पाठ केलंच पाहिजे आणि त्याच्यानंतर या पद्धतीने वाचलं पाहिजे. 1 16 26 12 20 3 17 असं जर वाचायला सुरुवात केली तर तुमच्या त्या ठिकाणी टाइम वाचेल. कोणताही अभ्यास करत असताना टेक्निकली पद्धतीने अभ्यास करा, तुम्हाला कोणीही नोकरी मिळवण्यापासून रोखू शकत नाही. तर अशा पद्धतीने आपण दररोजचे बुद्धिमापनचे व्हिडिओ सुद्धा टाकत जाऊ. आता या व्हिडिओ सोबत पुन्हा गणिताचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. गणितामध्ये तर खूपच मजा आहे, एकदम सोप्या पद्धतीनं, शॉर्ट ट्रिक्स पद्धतीनं. आणि ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही त्यांच्यासाठी गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स त्या ठिकाणी आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे. एक एक व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे, तर सांगितल्या पद्धतीने सराव करा आणि गणिताच्या बेड्या तोडा. त्याचा फायदा गणितासाठी आणि बुद्धिमापनसाठी खूपच होणार आहे. तर एकही विद्यार्थी गणित आणि बुद्धिमापन शिकण्यापासून वंचित राहणार नाही. तर गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स आणि बुद्धिमापन ड्रिल फाउंडेशन कोर्स या ठिकाणी मी आपल्याला लवकरात लवकर उपलब्ध करून देत आहे आणि त्याचा फायदा आपण उचलायचा आहे आणि बिलकुल नोकरीपासून वंचित राहायचं नाही. बिलकुल मस्त सराव करायचा, प्रॅक्टिस करायची, जास्तीत जास्त सातत्य ठेवायचं अभ्यास करण्यामध्ये, म्हणजे स्टॅमिना जास्तीत जास्त तुमचा बसण्याचा, उठून उभं राहून अभ्यास करण्याचा स्टॅमिना वाढला पाहिजे. टेक्निकल पद्धतीने अभ्यास करा, टायमिंग सेटिंगमध्ये अभ्यास झाला पाहिजे. अशा पद्धतीने प्लॅनिंग बनवा आणि जीवाचं रान केल्याशिवाय विद्येची बाग फुलत नाही हे लक्षात घ्यायचंय आणि बरोबर अभ्यासाला लागायचंय. आज या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.